व्यासपीठावरील सर्व आणि सगळ्यात ज्यांना रंगभूमीवर काम करणाऱ्या माणसांना ज्यांचं सगळ्यात महत्व वाटतं ते सगळे समोर बसलेले लोक. आणि म्हणजे बालगंधर्वांसारखा माणूसच ज्यांना अन्नदाते मायबाप म्हणायचा त्यांचे ते. आज कलानुभव आणि कलाविचार या विषयावर मी पुस्तक लिहिलं, ते आता लिहिलं ही एक फक्त घटना आहे, कारण पुस्तक हे माझ्या आयुष्यात वाचता यायला लागलं तेव्हापासूनच आलं. माझे वडील नाशिकला नोकरीसाठी दोन वर्ष गेले होते, तेव्हा नाशिक पुणे प्रवासात ते पुस्तक घेतात म्हणून मी पुस्तक घेतलं. आणि असं होता होता प्रायमरी शाळा संपेपर्यंत माझ्याकडे एक करंडीभर पुस्तकं झाली होती आणि ते वेड कायमच राहिलं. आमच्या घरामध्ये असंच कुठचंही कपाट उघडलं तर पुस्तकच असायची, म्हणजे वेद वेदांग उपनिषदांपासून क्राईम स्टोरीज पर्यंत अशी ती रेंज होती. म्हणजे त्याच्यामध्ये अक्षरशः एखाद्या कपाटात प्रॉफिट निघेल तर दुसऱ्या एखाद्या कपाटात कृष्णमूर्ती निघतील, असं अशा वातावरणातच पुस्तक मला चढलं. आणि शाळेमधल्या अभ्यासाचा मला कंटाळा नव्हताच आणि कलेविषयाचा जो माझा अनुभव आहे तो मुळात यांच्यापेक्षा दुसऱ्या टोकाला सुरू झाला, तो म्हणजे कलापथकात, की जिथे समोर हमखास लोक असणारच आणि लोकांसाठी आपण गातोय नाचतोय ही जिथे भूमिका होती, त्याच्या सगळ्या थीम्स सुद्धा सामाजिक पद्धतीच्या होत्या. अशा याच्यामध्ये माझा रंगभूमीवरचा प्रवास झाला. परंतु गंभीरपणे घेण्याची गोष्ट म्हणजे कलाकृती. आणि ही कलाकृती नेमकं कशाला म्हणावं याविषयीचं मी जेव्हा वाचन सुरू केलं तेव्हा माझी विकेट पडली, म्हणजे कळेच ना. आणि मग तो विचार माझ्या डोक्यामध्ये एका अर्थाने साठ सालापासून चालूच राहिला.
आणि पुढे जेव्हा मी चित्रपट रसग्रहण शिकवायला लागले तेव्हा आता या विचारांना काहीतरी शिस्त आली पाहिजे आणि ती शिस्त लावणारे आमचे प्राध्यापक बहादूर, म्हणजे सतीश बहादूर, त्यांनी इन्स्टिट्यूटमध्येच पहिला उपक्रम सुरू केला. कारण तोपर्यंत भारतात सिनेमाचं प्रशिक्षण किंवा सिनेमाविषयी काहीही क्रिटिकल स्टडी या नावाची गोष्ट नव्हती. आणि मी त्यांच्याकडे कॉलेजची नोकरी करून दुपारची रोज इन्स्टिट्यूटमध्ये जात असे, फिल्म्स बघत असे आणि त्यांच्या लेखनात मदत करत असे आणि त्याच्यातून हा माझा प्रवास झाला. म्हणजे एखाद्या शब्दाचा वापर कशा प्रकारे करायचा, एखादी संकल्पना किती शब्दात मांडायची. मी जडजंबाल वाचून वाचून मी पण वाक्याची लंबी चौडी करायची. ते मला सांगायचे की say this in four sentences. तर हे कलानुभव लिहिताना माझी अशी समजूत होती की मी हे खूप सोपं पुस्तक लिहिलंय, पण आता ते वाचताना लोक मला म्हणतात की ते कठीणच आहे म्हणून. पण मला स्वतःला आनंद असा होतो की या पुस्तकाला सुद्धा एक हिस्ट्री झाली. जाखड्यांच्या दृष् दृष्टीमुळे आणि जाखड्यांच्या प्रकाशनाने त्यांचं ते कायम ठेवल्यामुळे हे पुस्तक पुढे आलं. नाहीतर ते आधी दोन वर्ष, एकूण ते त्या प्रवासाचा सहा आठ वर्षांचा काळ आहे. जाखड्यांची माझी भेट होईपर्यंत, जाखड्यांची भेट झाल्यानंतर आणि जाखडे गेल्यानंतर. आणि आता या प्रकाशनाच्या अडचणींचा काही फार मुद्दा मला वाटत नाही, पण लोक वाचतायत हे जेव्हा माझ्या लक्षात आलं, कारण घाशीराम कोतवालवर मी जेव्हा लिहिलं तेव्हाही असंच झालं, हे कोण छापणार तिथपासून सुरुवात झाली. कारण घाशीराम कोतवालवर जर लिहायचं तर त्याच्यामध्ये वाद आणि वादळ असलीच पाहिजेत. आणि मला तर फक्त पाठ्य आणि प्रयोग याच्या अनालिसिसमध्ये इंटरेस्ट होता आणि मी तसंच पुस्तक लिहिलं होतं आणि प्रतिक्रिया पण मी त्याच्यामध्ये घेतलेल्या होत्या. तीच गोष्ट सत्यजित रायवरच्या पुस्तकाची, कारण सत्यजित रायचा अभ्यास करत असताना तेव्हा मला जाणवलं की बेंगॉल रेनेसान्स आणि भारतीय स्वातंत्र्याची चळवळ याचा रायच्या एकूण व्यक्तिमत्वामध्ये जो अतिशय महत्वाचा असा पायाभूत विचार होता, तर त्यांनी प्रत्येक काळातली अशी चित्र निर्माण केली की ज्यातून त्या त्या काळाच्या मुख्य पेच काय होता भारतीय माणसाच्या जगण्याचा तो त्याच्यातून दिसत होता. आणि ते मी एका लेखमालेत मांडलं आणि मग त्याचंही पुस्तक झालं. या प्रकारचा प्रवास किती आनंदाचा असतो हे खरोखरी तो केल्याशिवाय कळणार नाही. आणि त्या आनंदाला सुद्धा जेव्हा असा प्रतिसाद मिळतो तेव्हा तर त्याला काय म्हणायचं हेच मला सुचत नाही. Thank you so much.